प्रेम जय भीम. आज अ, ज्ञानबोधी बौद्ध विहार फुलेनगर या ठिकाणी मी आलेली आहे आणि इथं आल्यानंतर खूप छान प्रसन्न झालं मन आणि अ, असं वाटलं की संपूर्ण महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीत काम करणारे जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचला पाहिजे. अ, मी इथे तुम्ही जर पाहिलं तर खूप छान बुद्धांची, तथागत भगवान बुद्धांची मूर्ती आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांची सोबत अ, जोडीनं अशी एक प्रतिमा या बौद्ध विहारामध्ये आहे. अनेक बौद्ध विहार मी पाहिले, पण अ, बऱ्याचदा अ, हे दृश्य खूप कमी ठिकाणी पाहायला मिळतं.
पंचवर्गीय भिक्षू.
माता रमाई आणि बाबासाहेबांचा अ, जो पुतळा आहे तर तो पाहून मला फार आनंद झाला.
पंचवर्गीय.
इथलं जर तुम्ही वातावरण बघितलं तर खूप छान अशा अ, निसर्गरम्य ठिकाणी इथं अ, भैयासाहेब अ, उर्फ यशवंतराव भीमराव आंबेडकर वाचनालय सुद्धा आहे. या वाचनालयामध्ये अ, हा वाचनालयामध्ये अ, मुलं सुद्धा अभ्यास करायला येतात आणि इथे आपलं अ, सारनाथची पत- प्र- प्रतिकृती सुद्धा आहे.
सारनाथ प्रतिकृती, सारनाथची प्रतिकृती पण आहे.
अ, त्याचबरोबर हे अ, इथे भंतेजी सुद्धा असतात. अ, पूजनीय भंते राजरत्न भंतेजी सुद्धा इथे निवास करत असतात. तर अ, त्यांच्या माध्यमातून अ, भरपूर लोक इथं ग्रंथ वाचनासाठी सुद्धा येतात, ग्रंथ वाचन होते. तर खरंच खूप छान वाटतंय की आपल्या ग्रामीण भागात सुद्धा अ, धम्माची अ, ज्योत प्रज्वलित ठेवणारे जे भिक्खू संघ आहेत ते आजही इथं उपस्थित आहेत. म्हणून इथल्या मुलांवर, इथल्या धम्म उपासक उपासिकांवर खूप चांगले अ, अ, हे अ, धम्माचे विचार आहेत, त्यामुळे सगळेजण एकीने इथं राहतात. मी येणार आहे असं जेव्हा कळालं तेव्हा इथं सगळे अ, जे बौद्ध उपासक उपासिका आहेत ते आलेले आहेत. आजच्या कार्यक्रमाला अ, इथं आम्हाला घेऊन येण्यासाठी ज्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं ते आहेत अ, मॅडम, तुम्ही सांगा तुमची शेजवळ ताई, अ, त्याचबरोबर आमच्या भगत ताई, अ, त्याचबरोबर आपल्या शोभा खाडे काकू ज्यांचं नाव चोवीस तास माझ्या तोंडात असतं, अ, त्याचबरोबर अ, ज्योतिताई, अ, त्या सुद्धा आहेत. आता अ, अंबड शहरामध्ये लवकरच मी रमाई या नाट्यप्रयोगाचं आयोजन होणार आहे आणि या नाटकाला मला विश्वास आहे की अंबड शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका उदंड असं प्रतिसाद देणार आहेत आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अ, भंतेजी, त्याचबरोबर दादा आपलं काय नाव, डॉक्टर बागुल सर, अ, राहुल सर, हे सगळेजण इथं उपस्थित आहेत. तर हे सगळेजण मी रमाई नाटक यशस्वी करणार आहेत अशी अपेक्षा ठेवते आणि सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. अ, जे लोक मला पाहत आहेत त्यांनी सुद्धा पोस्ट शेअर करा आणि अंबड जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विनंती करते की अ, लवकरच मी येत आहे तुमच्या शहरात धाडसी रमाई सांगण्यासाठी. तर तुमच्या समाजातल्या लेकीचं असंच कौतुक करा आणि अ, हा सुद्धा शो हाऊसफुल करा अशी मी सगळ्यांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.
सा सा.
सप्रेम जय भीम. मी Priyanka Ubale. आपण सगळेजण मी रमाई या एकपात्री नाटकाच्या माध्यमातून मला प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात. मला सांगताना आज खूप आनंद होत आहे की लवकरच मी येत आहे अंबड शहरामध्ये मी रमाई हे एकपात्री नाटक घेऊन. हे इथे जे तुम्ही पाहत आहात हे नाट्यगृह आहे आणि याच नाट्यगृहामध्ये दिनांक एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी ठीक सात वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरीही परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, नमो बुद्धाय.